घोडमारे. माझे पूर्ण नाव दुर्गेश गुराजी घोडमारे, राहणार बोर्डा, तालुका रामटेक, जिल्हा नागपूर. बोर्डा येथील रहिवासी आहे आणि मी एक साधारण एक शेतकरी आहे. शेतकरी म्हणजे माझ्या गरीब कंडिशनमधून झालेला एक शेतकरी आहे आणि मला दोन मुली, एक मुलगा असे शिक्षण घेत आहे. आणि त्या शिक्षणामध्ये माझी एक मोठी मुलगी रिशल दुर्गेश घोडमारे, ही माझी मोठी मुलगी आता पहिली ते आठवीपर्यंत बोर्डामध्ये शिकली. त्यानंतर रामटेकला तिनं शिक्षण घेण्याचं ठरवलं आणि ते सायन्समध्ये ते शिक्षण घेतलं आणि त्याच्यानंतर सायन्समधून शिक्षण घेतल्यावर 12वीनंतर मग ती आपला ताई गोळवलकर विद्यालयामध्ये तिनं BSc करता ॲडमिशन घेतलं आणि त्याच्यानंतर रामटेकला त्याच्या येणं जाणं चालू होतं शाळेमध्ये. तर त्या त्या कालावधीमध्ये NATURE FOUNDATION हे क्लासेस सुरू झालेलं आहे असं तिने मला सांगितलं. तर मी सकाळी तिला क्लासला सोडून द्यायचं बस स्टँडला आणि ती सकाळी क्लासला यायची आणि नंतर कॉलेज करायची. तर असं करता करता ते ते NATURE FOUNDATIONचे क्लास करता करता तिने नंतर बॉम्बेला जाण्याच्या त्या याच्यामधून फॉर्म वगैरे भरले आणि गांधी फेलोशिप असे ते तिने सांगितलं होतं मला का गांधी फेलोशिप हे ते फॉर्म भरायचे आहे म्हणून, आणि त्यामध्ये भरले आणि ती तिचा नंबर इथं बॉम्बेला लागले. बॉम्बेला ती दोनदा इंटरव्ह्यूला गेली आणि इंटरव्ह्यूला गेल्यानंतर ती नंतर पुन्हा पुन्हा आपल्या याच्या क्लासेस सुरू होते. क्लासेस सुरू असताना त्यांचे जे सर आहेत ते निलेश सर, त्यांनी अजून पुन्हा अजून त्यांच्या पुढच्या शिक्षणाकरता त्यांनी ते एक फॉर्म भरायला लावलं आणि ते आता त्या माझ्या फॉर्म भरल्यानंतर तिच्या परीक्षा झाल्यानंतर आता ते बँगलोरला त्याचा नंबर लागलेला आहे. तर माझा असा विचार आहे की आता ती तेवढ्या दूर लांब ते कशी शिक्षण घेईल बा, तेवढे पैसे कुठून भरणार आपण, गरीब कास्तकार आहोत आपण, कसं काय करणार. पण ते सर्व ते तेवढं 15 लाखाचं पॅकेज असून सगळं ते पूर्ण फ्री शिक्षण होत आहे. म्हणून मला थोडीशी मला म्हणजे याच्या NATURE FOUNDATIONच्या मला थोडंसं त्यांच्याकडून माहिती मिळाली मला, म्हणून बरं वाटलं. नाही तर मी त्यांना पाठवण्याच्या तयारीमध्ये नव्हतो, परंतु NATURE FOUNDATIONच्या मदतीने माझी मुलगी ते त्या बँगलोरपर्यंत शिक्षण घेण्याकरता गेली. हेच मी NATURE FOUNDATIONचा धन्यवाद मानतो.
माझी मुलगी बँगलोरला शिकण्याकरता जायला निघाली तेव्हा माझ्या मनात असं आलं की आपण एवढं पैसा कसा लावावा, परंतु आपला नेचर फाउंडेशन मार्फत आपल्याला त्यांच्याकडून माहिती मिळाली की ते तिथं आपल्याला फ्री शिक्षण होत आहे. आणि म्हणून माझ्या असं म्हणणं आहे, माझे काही शेतकरी बांधवांना, माझ्यासारख्या छोट्या कास्तकारांना, आपल्या मुलांना सुद्धा या नेचर फाउंडेशनला भेट देऊन त्यांचे मार्गदर्शन घेऊन आपल्या मुलाला जास्तीत जास्त शिक्षण शिकण्याची त्या मुलांना संधी द्यावी. आणि असं मी आवाहन करतो की सर्वांना, सर्व शेतकरी बांधवांना, माझ्या गरीब कास्तकारांना, गरीब रोज मजुरांना की आपल्या मुलांना जास्तीत जास्त शिकवून आपल्या पुढच्या भविष्यासाठी नेचर फाउंडेशनला भेट देऊन त्यांचे मार्गदर्शन घ्यावं, अशी मी सर्व माझ्या सर्व बंधुभावांना विनंती करत आहोत.